नमस्कार, जय महाराष्ट्र. तर पुन्हा एकदा मी आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन अपडेट, नवीन माहिती घेऊन आली आहे. जसे मी मागचे व्हिडिओ टाकला होता की जुने pancard जे आहे ते बंद होणार आहे, pan कार्डविषयी माहिती टाकली होती. तर नवे व्हर्जन आले आहे पॅनचे 2.0. तर आता मी मागच्या व्हिडिओमध्ये पण त्याच्याबद्दल सांगितलं होतं की नेमकं ते का करणं गरजेचं आहे, नवीन pancard का बनवायचं आहे आणि त्याची प्रोसेस काय आहे, हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात की नवे pancard कसे बनवायचे, एकदम मोफत आहे, ते आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर अपग्रेडेड pan कार्डसाठी अर्ज कसा करावा हे तुम्हाला माहीत आहे का? तर मग मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे 2.0 जे व्हर्जन आहे ते पॅनचं, त्याबद्दल माहिती घेऊयात आपण. तर pan 2.0 यामुळे pan कार्डचे तंत्रज्ञान पूर्णपणे अपग्रेड केले जाईल, जेणेकरून ते वापरण्याचा मार्ग सोपा होईल. हे मी सांगितलं होतं की पॅनचं 2.0 version आलं आहे आणि ते विनामूल्य आहे, म्हणजे मोफत तुम्ही करू शकता घर बसल्या बसल्या. त्यासाठी लिंक सरकारने पुढची माहिती दिली आहे, सरकारने पुढचा अपडेट दिला आहे की pan कार्ड कसं अपडेट करायचं. त्याच्यामध्ये QR code add झाला आहे. तर आता देशातील 78 कोटी नागरिकांचे pancard अपग्रेड करण्यास सरकारने मंजुरी दिली आहे. तर या प्रक्रियेसाठी 1400 कोटी रुपये खर्च केले जाणार आहेत. तर युजर्सचा डेटा अधिक सुरक्षित करणे आणि डिजिटल प्रक्रिया सुलभ करणे हा त्याचा उद्देश आहे. तर 1972पासून वापरत असलेले तुमचे pancard आता बदलाच्या वाटेवर आहे. तर मोदी सरकारने pan 2.0 या नवीन ॲडिशनल मंजुरी दिली आहे, नवीन ॲडिशनल pan डेटाला. तर त्यामुळे देशातील 78 कोटी लोकांना आता आपले स्थायी खाते क्रमांक म्हणजेच pan कार्ड बदलावे लागणार आहे, हे मी सांगितलं होतं. त्यासाठी जास्त काही खर्च नाही आहे, म्हणजे काहीच खर्च नाही आहे. तर तुम्ही फक्त ते फुकट मोफत अपडेट करू शकता. तर ते कसं करावे? तर करदात्यांना गोष्टी सोप्या व्हाव्यात या बदलाचा मुख्य हेतू आहे. तर सरकारच्या मंजुरीनंतर करदात्यांच्या मनात त्यांचा pan क्रमांकही बदलला जाणार का किंवा नवीन कार्ड बनवण्यासाठी प्रक्रिया काय असेल असा प्रश्न निर्माण होता. तर त्याच्याबद्दल आपण जाणून घेऊयात. तर केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांनी म्हटल्याप्रमाणे pan कार्डची नवीन ॲडिशन केवळ नवीन वैशिष्ट्यासह सुसज्ज असेल तर आपला pan क्रमांक तसाच राहील, त्यामध्ये काहीही बदल होणार नाही आहे. तर या क्रमांकावर एक QR code add केला आहे, म्हणजे दिला जाईल, म्हणजे ॲड केला आहे, त्यात तुमची सर्व माहिती असेल. याचा वापर करून कर भरणे, आयकर विभाग कर भरणे किंवा कंपनीची नोंद करणे किंवा बँक खाते उघडणे सोपे जाणार आहे. मी म्हटलं होतं मागच्या व्हिडिओमध्ये पण की जो QR code आहे त्याच्यावर नवीन ॲड काय झालं आहे की QR code, तर त्या QR कोडमध्ये तुम्ही ट्रान्झॅक्शन करू शकता किंवा जो तुमचा टॅक्स आहे, आयकर आहे तो भरू शकता किंवा कोणत्या कंपनीमध्ये तुम्हाला नाव नोंद करायचं आहे तर तुम्ही तेही करू शकता आणि बँक खातेही उघडू शकता. असं सोपं खूप त्यांनी केलं आहे. त्या QR कोडमध्ये स्कॅन करून तुम्ही काहीही करू शकता. तर कोणते नवे फीचर त्यामध्ये ॲड झाले आहेत हे आपण जाणून घेऊया. तर pan कार्डचे तंत्रज्ञान पूर्णपणे अपग्रेड केले जाईल, जेणेकरून ते वापरण्याचा मार्ग सोपा होईल. तर सर्व प्रकारच्या व्यवसायाची ओळख आणि नोंदणी सुलभ करण्यासाठी विशेष वैशिष्ट्ये जोडली जातील. तर pan कार्डशी संबंधित सर्व सेवांसाठी एक इंटिग्रेटेड प्लॅटफॉर्म तयार केला जाईल.
Integrated platform. तर त्यामुळे युजर्सचा अनुभव सुधारेल. युजर्सचा डेटा सुरक्षित ठेवण्यासाठी नवीन pan कार्डमध्ये सुरक्षा वैशिष्ट्ये देखील स्थापित केली जातील, जेणेकरून फसवणुकीसारख्या घटनांवर मात करता येईल, असं त्यांचं म्हणणं आहे. तर शुल्क आकारले जाणार नाही. म्हटलं होतं 0 रुपीज, तुम्हाला एकही पैसे लागणार नाही त्यासाठी. तर pan कार्ड अपग्रेडच्या व्हर्जनच्या सामान्य माणसाला काही करण्याची गरज नाही असं केंद्रीय मंत्र्यांचं म्हणणं आहे. तर त्यामुळे कुठेही अर्ज करण्याची गरज भासणार नाही किंवा कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारले जाणार नाही याच्यामध्ये. तर देशातील ज्या 78 कोटी लोकांना pancard देण्यात आले आहे, त्यात त्यांना विभागाकडून नवीन pancard पाठवण्यात येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काही करायची गरज नाही आहे. आणि आता तुम्हाला असा प्रश्न पडला असेल की नंबर बदलणार आहेत का त्याच्यावर, तर असं काही होणार नाही आहे. pancard अपग्रेड करण्याच्या प्रक्रियेत नंबर बदलले जाणार नाहीत असे सरकारने स्पष्ट सांगितलं आहे. प्रत्येकाचा pan नंबर एकच राहील आणि जोपर्यंत नवीन कार्ड तुमच्या हातात येत नाही तोपर्यंत तुमची सर्व कामे जुन्या pan कार्डच्या माध्यमातून करत राहा, असंही सरकारने आदेश दिले आहेत. म्हणजे नवीन जे pancard आहे ते सरकारकडनंच आपल्याला येणार आहे, त्यासाठी आपल्याला काही करायची गरज नाही, कुठेही पैसे लागणार नाही आहे. तर तुम्ही आणि त्याच्यावर जर तुम्हाला वाटत असेल की आपला नंबर चेंज होईल का, मग कसं होणार नाही, तेही होणार नाही आहे काहीच. फक्त त्याच्यामध्ये QR code add होणार आहेत आणि जे नवीन फीचर्स आहेत ते ॲड होणार आहेत, बाकी तुमचं काही त्यामध्ये नुकसान होणार नाही. तर नवीन कार्डसाठी अर्ज करण्याची गरज आहे का, तर नाही. नवीन कार्डसाठी अर्ज करण्याची गरज नाही किंवा त्यासाठी पैसेही खर्च करण्याची गरज नाही असं सरकारने सांगितलं आहे. सरकार थेट नवीन pancard तुमच्या पत्त्यावर पाठवून देईल. जो तुम्ही त्याचा पत्ता आहे त्याच्यावर ते pancard तुमचं नवीन अपग्रेडेड पाठवून देईल. तर यासाठी काही अर्ज करायची गरज नाही किंवा त्यासाठी कोणतेही पैसे कोणतेही खर्च करण्याची गरज नाही असं सरकारने स्पष्ट केलं आहे. त्यामुळे तुम्ही कोणाही फ्रॉडला बळी जाऊ नका. तुम्ही कोणतेही की पैसे लागणार आहेत असं काही नाही आहे, पैसे अजिबात लागणार नाही आहे. सरकार ते तुम्हाला विनाशुल्क पाठवणार आहे pan तुमच्या घरी. फक्त त्यामध्ये फीचर्स काय आहेत ते ॲड होतील, बाकी तुमचं काही नुकसान होणार नाही. तोपर्यंत नवीन pancard यूजपर्यंत तुम्ही जुन्या pan कार्डवरही सगळं तुमचं जसं नॉर्मल चालू आहे तसं त्याच्यावर तुम्ही ट्रान्झॅक्शन काय असेल तर तुमचं करू शकता. जुन्या pancard तुम्ही वापरू शकता तोपर्यंत, जोपर्यंत नवीन pancard येत नाही. आता इथेही पाहू शकता तुम्ही pan नंबर जो आहे, तुमचं फर्स्ट नाव जे आहे, फादर्स नेम किंवा जन्मतारीख, याच्यामध्ये काहीच बदल होणार नाही. जो इथे QR code आहे त्याच्यामध्ये आणखी एक फीचर ॲड होऊन ते फक्त pan तुमच्या घरी तुमच्या घरच्या पत्त्यावर येणार आहे. त्यामुळे तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही. फक्त हे जे आहे ते 2.0 असं नवीन त्याचं व्हर्जन आहे. तर अशी ही माहिती आहे. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्यापर्यंत माहिती लगेच पोहोचली जाईल. तुम्हाला pancard अपग्रेड किंवा कोणतीही गोष्ट करण्यासाठी लगेच वेळ मिळाला जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.